भाऊ आलाय आंबिवलीवरनं आपल्याला खास करून भेटायसाठी. भिवंडीपर्यंत येणं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला मराठी माणूस काहीतरी कुठेही जाऊन काही ना काही करून कॉन्टेंट बनवा.
रोशनदाची कार बघा, five double zero five.
ते पूर्ण माणकोळी नाक्याचे बॅनर लागलेले. आता आम्ही पाच दहा मिनिटं. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय भिवंडीला रोशन दादाच्या शॉपच्या ओपनिंगला. खूप मजा येणार मित्रांनो आणि फुल एक्साइटेड आहे मी रोशन दादाला भेटायला. खूप मजा येणार मित्रांनो ब्लॉगमध्ये. तुम्ही तसे ब्लॉगमध्ये कंटिन्यू कुठे जाऊ नका आणि चॅनलला मित्रांनो कोण नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण निघूया आता. साडेचार इथं झालं आपल्याला सातशे ओपनिंग दादाची. टाइम आहे अजून पण तरी लवकर आपण चाललोय. आणि shop number three Aai Ekvira men's wear, location Bhiwandi. चलो तसे ब्लॉग मध्ये कंटिन्यू कुठे जाऊ नका. चला तर मित्रांनो, आता मी निघालोय आणि मी एकट्यानं चाललोय. सतीश दादा पण येतोय आणि आमचा फायटर बिल्डिंगचा काय बोलतो?
काय नाही, बरोबर.
बरोबर आहे सगळं. सुट किती सुट्ट्या बाकी अजून?
अजून बाकी आहेत जरा.
किती जरा?
कुठे आलाय दादा?
मी चाललोय रोशन दादाच्या शॉपच्या ओपनिंगला भिवंडीला.
मी येऊ का?
छोट्या पोरांना घेणार पाहिजे. Table seat not allowed, double seat आलो आम्ही. नेक्स्ट टाइम तुला नक्की घेऊन जाईल मी.
चालेल चालेल.
तर सतीश दादा आपला आलेला आहे. दादाचं ब्लॉग मध्ये स्वागत आहे. सतीश दादा, आम्ही दोघं सोबत चाललोय.
आम्ही चाललोय मस्त रोशन संते यांच्या शॉपच्या ओपनिंगला भिवंडीला चाललोय आम्ही.
शॉप शॉपच्या
तुम्ही पण या गाईज.
चला तर ही आम्ही फोटो पण घेतले शिवाजी महाराजांची. हिला पॅक करायचे.
तिला प्रेम करणार आम्ही आणि त्याला गिफ्ट घेऊन चाललोय आम्ही फेवरेट पर्सन.
दादाला गिफ्ट. हा चला तर निघूयात आपण. सातशे ओपनिंग आहे, साडेपाच आम्हाला इथं झालेत, ऑलरेडी लेट झाले आम्हाला, तर आम्ही निघतो आता. चला तर.
One hour later.
तर मित्रांनो, फायनली माणकोळी नाक्याला पोहोचले आता आणि दादाचा बॅनर तुम्ही पाहू शकता. हा बॅनर इथं लागलेला आहे. पूर्ण माणकोळी नाक्याला दादाचे बॅनर लागलेले आहेत. आता आम्ही पाच दहा मिनिटं तिथे पोहोचतो आता, मग तुम्हाला सर्व दाखव. रोशनदाची कार बघा, five double zero five black या.
गाईज, भाऊ आलाय आंबिवलीवरनं आपल्याला खास करून भेटायसाठी. भिवंडीपर्यंत येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much. आणि गिफ्ट सुद्धा आले आपल्या इथे. सो फ्रेम लावायला पण जागा भरपूर आहे, फ्रेमच असेल. नक्कीच. Thank you, thank you so much.
आमच्या दोघांकडून पण अं, रोशन दादाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि त्याचा असंच भरभराट होत जाऊ दे. त्याचे शॉप एकचे दोन, दहा, शंभर, दोनशे होत जाऊ दे महाराष्ट्रामध्ये.
अरे बापरे,
ऑल महाराष्ट्राला शॉप होते आपल्या.
thank you, thank you so much. तुम्ही आले तेवढं बस.
तर गाईज, भाऊ माझ्यासाठी खास करून आंबिवलीवरून भिवंडीला आलेला आपल्या शॉपचे ओपनिंग आहे म्हणून मला खास करून शुभेच्छा देण्यासाठी. आणि आता मला कळालं की भावाचा पण चॅनल आहे, तर भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला मराठी माणूस काहीतरी कुठेही जाऊन काही ना काही करून कॉन्टेंट बनवायचा प्रयत्न करतोय आणि ते कॉन्टेंट तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरंच त्या माणसाला तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. आजपर्यंत तुम्ही मला सपोर्ट केलाय, तसंच भावाला सुद्धा सपोर्ट करा. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या शॉप कसं वाटलं ते भावाने दाखवलंच असेल. आणि शॉपला नक्की व्हिजिट द्या. जे जे दादाचे ब्लॉग बघताय ना, सगळ्यांनी शॉपला व्हिजिट द्या आणि भरभरून प्रेम द्या, कारण की इथे आता बेस्ट बेस्ट ऑफर लागलेले आहेत. ऑफरचा फायदा सुद्धा घ्या तुम्ही. भावाच्या चॅनलला पहिला तर सबस्क्राईब करा.
Thank you दादा. मित्रांनो, फायनली शॉपिंग करून झाली आमची आणि आम्ही इथं निघतो आता. दादा पण खूप बिझी आहे, सगळे कस्टमर आले आता. निघतो आम्ही. दादा आम्हाला गिफ्ट पण दिलेलं आहे. गिफ्ट मग आम्हाला हेडफोन दिले. आम्हाला चप्पल घालू भाई, चप्पलच नाही घातली आहे. चप्पल घालायचं विसरून गेलो आता, एवढं लांब जायचं भाई. दादा चला तर कम्प्लीट एक तास लागतो मित्रांनो. आंबोलीवरून मी आलो तर मला एक तास लागला रनिंग. तर आम्ही इथून निघतो आता. दादा निघतोय. काय कसं वाटतं शॉपिंग करून?
मस्त, एक नंबर.
एक नंबर. फुल शॉपिंग केली भाईने. आम्ही निघतो आता. तरी आपल्या किती एक तास लागणार जायला आता?
सगळ्या ट्रॅफिक मध्ये आता वाट लागणार आहे.
जागा ट्रॅफिक आहे, आम्हाला दीड तास तर दोन तास लागू शकतात, कारण आम्ही जेव्हा आलो तर आम्ही झपकन आलो, पण आता जाताना हळूहळू जाऊ आता. तर हळूहळू.
Two hours later.
तर मित्रांनो, जस्ट आता घरी आलो मी आणि आज खूप मजा आली. दादाला भेटून खूप भारी वाटलं. दादाने शॉप एक नंबर केला भिवंडीचा. तर मित्रांनो, तुम्ही जवळपास जा- कुठं राहत असेल तर शॉपला दादा जा आणि व्हिजिट करा. आता शॉप डोंबिवलीला आहे, पनवेलला आहे आणि आता नवीन भिवंडीला पण दादाने ओपन केलंय. तर तुम्ही जवळपास असाल तर लवकर जा आणि शॉपला व्हिजिट करा. आणि मित्रांनो, मला आजचा आपला ब्लॉग कसा वाटतो ते पण कमेंट नक्की सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. खाली जो बटन त्याला क्लिक करा भावांनो आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.